आम्ही चार मित्र, मी, अर्जुन, विक्की आणि सॅम. कॉलेजपासूनच आम्ही सगळे एकत्र. आम्हाला वेळ मिळाला की आम्ही ट्रिपला निघून जायचो. यावेळी आम्ही शहराबाहेर एका शांत ठिकाणी बंगला बुक केला. डोंगर, धुके, शांतता आणि रात्रीचा गारवा, सगळंच परफेक्ट. संध्याकाळी आम्ही पोहोचलो. बॅग ठेवल्या आणि लगेच आमचा नेहमीचा कार्यक्रम सुरू झाला. आम्ही दारू प्यायला सुरुवात केली. बंगल्याच्या टेरेसवर बसून आम्ही मजेत गप्पा मारत होतो. टेरेसच्या मागे एक लांब मोकळा रस्ता होता आणि त्यापुढे घनदाट जंगल. स्थानिक लोकांनी आम्हाला आधीच सांगितलं होतं, त्या जंगलात एक जुना बंगला आहे आणि रात्री तिथून वेगवेगळे आवाज येतात. आम्ही दुर्लक्ष केलं. रात्रीचे बारा झाले होते. हवा थंड झाली होती. तेव्हाच अर्जुन म्हणाला, चल ती पछाडलेली जागा बघूयात. दारू घेतल्यानंतर धाडस वाढतं आणि अकलेची घसरगुंडी सुरू होते. आम्ही एकमेकांकडे पाहिलं. भीती, थ्रिल, दारू म्हणजेच होकार. टॉर्च घेतल्या आणि बाईक घेऊन त्या रस्त्यावर निघालो. आम्ही जंगलाजवळ पोहोचलो. हवा आणखी शांत झाली होती. कुत्र्यांचा भुंकणारा आवाजही बंद झाला होता. फक्त आमच्या बाईकचा आवाज येत होता. दहा मिनिटांनी आम्ही एका जुन्या लोखंडी गेटजवळ पोहोचलो. गेटच्या डावीकडे सहा सात लोकांचा ग्रुप उभा होता. हसणं, ओरडणं, दगड फेकणं, विचित्र आवाज काढणं सुरू होतं. जणू ती हॉन्टेड जागा नाही, एक पिकनिक स्पॉट झाला होता. अर्जुन ओरडला, आमच्यासोबत आत येणार का? ते हसले, आम्ही नाही येत. आम्ही बाईक गेटजवळ पार्क केल्या आणि टॉर्च लावून आत जाणाऱ्या पायवाटेने चालू लागलो. जुना दोन मजली बंगला, खिडक्या तुटलेल्या. आम्ही हळूच दार ढकललं. ते कर्कश आवाज करत उघडलं. आत पाऊल टाकताच धूळ, ओलसर लाकूड आणि जुनाटपणाचा कुबट वास येऊ लागला. आम्ही सर्व खोल्या शोधायला सुरुवात केली. भिंतींवर विचित्र खुणा होत्या. आणि मग आम्हाला ऐकू आली पहिली किंकाळी.
तळमजल्याच्या शेवटच्या खोलीत असताना अचानक जोरात कान फाडणारी किंकाळी आली. आवाज संपूर्ण घरभर घुमला. भिंती थरथरल्यासारख्या झाल्या. आम्ही सगळे काही सेकंद शांत झालो. अर्जुन म्हणाला, अरे ते बाहेरचे लोक असतील, घाबरवण्यासाठी करत असतील. तर्क पटला. आम्ही स्वतःला समजवलं आणि पुढे शोधायला निघालो. मग आली दुसरी किंकाळी, आणखी जवळून. यावेळेस सॅम हसत म्हणाला, इग्नोर करा, हे नक्कीच ते लोक असतील. पण आम्हाला सॅमचं बोलणं काही पटलं नाही. आम्ही हळूच मुख्य दाराकडे परतलो आणि घराबाहेर आलो. पण बाहेर कुणीच नव्हतं. जिथे ते सहा सात लोक उभी होती तिथे आता कोणीच नव्हतं. ना आवाज, ना बाईक, ना पावलांचे ठसे, काहीच नाही. तेवढ्यात घराच्या आतून पुन्हा एक किंकाळी आली. यावेळेस जास्त जवळून, जास्त रडण्यासारखी, जास्त जिवंत. आम्ही बाहेर होतो, आत कोणीच नव्हतं. मग हा आवाज कोणाचा? आम्ही बाईककडे पळायला सुरुवात केली. पण आम्ही जसं पळायला लागलो, आमच्या मागे कोणीतरी धावू लागलं. पावलांचा आवाज येत होता, जोरात, स्पष्ट. मागे वळून पाहिलं, कोणीच नाही. आम्ही अजून वेगाने पळालो, बाईक सुरू केली आणि क्षणात रस्त्यावर पोहोचलो. आम्ही त्या भागातून बाहेर आलो आणि पावलांचा आवाज थांबला. त्या रात्रीनंतर मी कधी कधी शांत खोलीत बसलो की दूरवरून खूप हलकी, खूप ओळखीची तीच किंकाळी ऐकू येते. अगदी तशीच, जशी त्या घरातून येत होती. कधी कधी वाटतं, आपण त्या घरातून बाहेर आलो, पण काहीतरी आपल्या मागे आलं.